नमस्कार, अपार्ट फार्म या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण या यूट्यूब चॅनल आजचं टॉपिक म्हणजे तर काय, आपण तुम्ही थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल. आपण यामध्ये जेव्हा महाराष्ट्रातून जेव्हा तेलंगणा राज्यात जे मुलं येतात त्या मुलांसाठी आहे. जे मुलं इंजिनिअरिंग कंप्लीट करून येतात, जे मुलं डिप्लोमा कंप्लीट करून येतात, जे बारावी कंप्लीट करून येतात, जे स्किल शिकण्यासाठी येतात, अशा जे लोक I T course करण्यासाठी हैदराबादमध्ये येतात त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. या जेव्हा आपण एखाद्या राज्य ओलांडून एखादं राज्य आपण पार करून येत असतो तेव्हा काहीतरी प्रॉब्लेम्स आपल्याला ते सहज आपल्याला अंगी लावावे लागतात. त्यासाठी काही प्रॉब्लेम्स मी तुम्हाला सांगणार आहो. यामध्ये मी मी पण कुकटपल्ली जे एन टी नियरमध्ये एक कोडज्ञान इन्स्टिट्यूट आहे, जिथे मी Java full stack course complete केलेला आहे. यामध्ये सगळ्यात प्रथम आपण पा पाहण्याचा दृष्टिकोन म्हणजे तर काय, सगळ्यात प्रथम आपण जेव्हा जेवायचे जे आहे, आपण ज ज्याला साध्या लोकभाषेत आपण जेवायचे वांदे म्हणतो, तशा प्रकारचे तिथं जेवणाचे आपल्याला खूप अडचण सहज सहन करावं लागत होतं, सहन करावं लागेल. कारण की तिथे फक्त दाल आणि भातच, ज्या राज्यात जी संस्कृती आहे तिथे आपल्याला जोपावं लागतात, तिथे फक्त भातच मिळायचा. भात मिळाल्यामुळे ते तेवढं खाण्यात इंटरेस्ट नव्हतं. जेव्हा पोट भरून राहते तेव्हा दिमाग चांगला चालतो आहे आपलं, सगळ्यांना माहीत आहे. पण तिथे तेव्हा खा खायचे खूप वांदे आहे. फक्त तिथचं भात म्हणजे तर कोणतं चांगलं लागते, फक्त बिर्याणीच. बिर्याणी पाहिलं सगळ्यात छान तिथं बिर्याणीच लागतो फक्त भाताच्या कंटेंटमध्ये. आणि याच्याही नंतर जेव्हा आपण विचार करतो, असे फक्त खाण्याचेच वांदे नाही तर राहण्याचे जे लँग्वेज बॅरियर आहे, लँग्वेजमध्ये तिकडे फक्त जास्त तेलुगूच चालते. आणि जे माझ्या मते तरी तिथेच फक्त दोन तीन जे असे इन्स्टिट्यूट आहेत ते फक्त इंग्लिश हे आपल्या टीचिंग स्टाईलमध्ये रेग्युलरली वापरतात. त्यामध्ये सगळ्यात प्रथम एक आहे ते I T Naresh I T आहे, एक आहे स्पायडर I मध्ये एक आहे स्पायडर म्हणून एक क्लासेस आहे. ते क्लासेस मी तुम्हाला पूर्ण सविस्तर तुम्ही कमेंट केलं तर मी तुम्हाला सविस्तर आय टीचे क्लासेस, जे चांगले आय टीचे क्लासेस आहेत ते तुम्हाला कमेंटमध्ये मी नक्कीच सांगणार. आणि ज्या आय टीचे आणि याच्याही नंतर जे जॉब असिस्टंट, जॉ जॉब ॲश्युरन्स म्हणून जे असिस्ट करतात किंवा आम्ही जॉब लावून देणार, तुम्ही पहिलं पैसे द्या, जॉब कुठेच जाणार नाही, जे असे लोक म्हणतात, त्यांच्यासाठी मी एक सांगू इच्छितो की इथे फक्त पैसे कमवण्यासाठी क्लासेस, कोणतेही क्लासेस असो, ते हे आय टीचे क्लासेस असो, एम पी सी एम पी एस सीचे क्लासेस असो, मार्केटिंगचे का क्लासेस असो किंवा स्किल डेव्हलपचे क्लासेस असो, कोणताही हे असो, हे बिझनेस झालेला आहे. त्यांचा प्रथम हेतू असतो आपल्याला प्रॉफिट कसा करायचा असतो. तो पी डब्ल्यू असो किंवा अनअकॅडमी असो, ते पैसे प प्रथम आपला पैसा कसा इन्क्रीज करता येईल त्याच्या हेतूने ते प्रयत्न करत असतात. म्हणून त्यांच्या सहसा सहवासात जाऊ नका.
As compare Pune, as compare Hyderabad I T classes पाहू म्हटलं तर आय टीचे जे टीचिंग आणि एक्सपिरियन्स स्टाफ जे हैदराबादला जास्त आहे आणि जे पुणेला क्लासेस आहे ते हैदराबादमध्ये क्लासेस करून पहिले शिकून तिथं तर जेव्हा स्थलांतर करून तिथे जाऊन त्याने I T classes open केलेले आहे. हैदराबाद हे आय टीचं hub U S A म United State of Ameerpet U S A म्हटल्या जाते. तिथे खूप प्रमाणे नरेश I T जे आहे ते पंचवीस नाही तर एकूण पंचेचाळीस वर्षापासून रन होत आहे. त्याचा खूप मोठा I T क्षेत्रात खूप मोठा वाटा आहे आणि तिथे खूप मोठे मोठे प्रमाण आणि खूप जे जास्त एक्सपिरियन्स असलेले टीचिंग स्टाफ पण तिथे आहे. पण त्याचा एक मला वाटलेला जो बॅड एक्सपिरियन्स आहे तो म्हणजे तर काय, तिथे जे बसण्याची जी सुविधा आहे, बसण्याचा जो सिटिंग अरेंजमेंट आहे तो खूप खराब आहे. फक्त एक चेअर दिल्या जाते आणि त्याच्यावर आपला जो लॅपटॉप आहे ते बसता येत नाही आणि बसून आपलं तिथं प्रॅक्टिस करता येतात, प्रॅक्टिसही करता येत नाही. आणि जेव्हा आपण एखादं रायटिंग करतो, एखादं लिहितो, तेव्हा पण आपण ते लिहिण्याचंच पण तिथे प्रॉब्लेम जातात. आणि दोनशे स्टुडंट असल्यामुळे जे मागे जे बसतात, मिडलमध्ये जे बसतात त्यांना ऐकण्यात किंवा समजण्यात खूप त्रास होतो, डिफिकल्टी जाते. त्यासाठी तिथे तो एक प्रमाणात खूप खूप एक म्हणजे बॅड जे जे दोन बाजू असतात त्याचप्रमाणे जेव्हा आपण एखाद्या साईडला आपण चांगली बाजू म्हणतो, एखाद्याला वाईट बातमी वाईट म्हणतो, तर त्याच्यामध्ये आपण एखादी गोष्ट कितपर्यंत आपण योग्य आहे हे समजून समजून घेण्यासाठी आपण जेव्हा वाईट आणि चांगली बाजूची जेव्हा आपण निवड करतो तेव्हा हे वाईट बाजू आपल्याला सगळ्यात जास्त तिथं प्रभावी पडते. म्हणून ते वाईट जी बातमी आहे, वाईट जे टॉपिक आहे, वाईट टॉपिकमध्ये सगळ्यात प्रथम हे बसण्याची सुविधा झाली. टीचिंग अरेंजमेंट चांगले आहे, टीचिंग जे स्टाफ आहे तो चांगला आहे आणि फक्त मुलं जास्त असल्यामुळे तिथं जास्त प्रमाणे तिथे स्पर्धा तर खूप आहे आणि competition is so so big as compare to Pune and Bangalore. अजून तिथे और क्या आहे, अजून सांगायची एक गोष्ट म्हणजे तर काय, एखादी गोष्ट आपण कुठपर्यंत योग्य समजतो, आपण कुठपर्यंत योग्य नाही समजत, याच्यावर आपल्या स्वतः काही मुलं आहे जे ॲडजस्ट करतात, जेवणाचं ॲडजस्ट करतात, लँग्वेजचं ॲडजस्ट करतात, मित्र फ्रेंड सगळे ॲडजस्ट करून ते शिकतात आणि चांगल्या पॅकेजवर लागतात आणि चांगलं एम हासिल करतात किंवा आपण एक I T job त्यांना अचीव करतात. पण जे जे स्ट्रगलिंगमध्ये जे त्यांना फेस होत नाही असे जास्त अशातले जास्त जे भाग आहे. आणि जे अदर इन्स्टिट्यूट आहे, अदर इन्स्टिट्यूटमध्ये जास्तीत जास्त माझ्या मते तेलुगू टीचिंग होते, म्हणून तिथे जाण्यास अवॉइड करा. कोणत्याही मी जिथे आज मी पण जिथे.
कोडनाईन इन्स्टिट्यूटमध्ये जॉईन झालो. त्या कोडनाईन कोडनाईन इन्स्टिट्यूटमध्ये पूर्ण एक ते शंभर टक्के हे तेलुगू टीचिंग होतं. मला तेलुगू येते, बोलता येते आणि समजते, त्याच्यासाठी मला ते प्रॉब्लेम गेलेलं नाही. पण जे नॉन I जे नॉन तेलुगू आहे, जे महाराष्ट्रातून जे I I टीचा कोर्स करण्यासाठी हैदराबादमध्ये येतात, त्यांना मराठी, हिंदी, इंग्लिश व्यतिरिक्त कोणतीही लँग्वेज येत नाही. त्यासाठी ते तेलुगू भाषिक ते तेलुगू भाषा समजत नाही आणि नव्याण्णव स्टुडंट तिथे तेलुगू आणि एक हा आपला बंदा महाराष्ट्रीयन राहतो. त्याच्यामुळे ते हिंदी हिंदी तर त्यांना जे जे अदर लँग्वेज अदर जे इन्स्टिट्यूटमध्ये आहे ते जास्त ए पीचे आहे. हैदराबादमध्ये ए पीचे जास्त शिक्षक आहे, त्याच्यामुळे त्यांना हिंदी तर येतच नाही. आलं तरी वीस पर्सेंट तीस पर्सेंट याच्यावर ते बोलत नाही. त्याच्यामुळे त्यांना हिंदी समजत नाही आणि ते इंग्लिशमध्ये शिकवत नाही, त्याच्यामुळे ते तेलुगूतच शिकवतात. म्हणून माझ्या मते तिथे एक स्पायडर आहे एक. अजून मी तुम्ही कमेंट करा, मी त्या पूर्ण सविस्तर ते क्लासेसबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. आणि या याच्यात प्रथम एक तर म्हणजे जो I T Vedanta आहे ते खूप फेमस आहे, पण I T वेदांतमध्ये टीचिंग स्टाफ खूप क्लेवर आणि खूप म्हणजे एक्सपिरियन्स पर्सन तिथे भरलेले आहे. तुम्ही तिथे जाऊन एक तुम्ही डेमो क्लासेस घेऊ शकता. मी I T वेदांतचं प्रमोशन वगैरे काही हे करत ना. आपण चॅनल आपण छोट्या टाम प्रवासात फुल नाही पण फुलाची पाकळी असे म्हणतात ना, ज्याचे गाणे सुरून आले ते दोन गाणे ज्यावे ज्याची भाग फुलून आली, जे फुलं द्यावे, अशाच प्रकारे जे आपल्याला माहिती आहे ते माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी फक्त करत आहे. याच्यासाठी धन्यवाद.